Shirdi शहरात ठिकठिकाणी मोठ्या मंगलमय वातावरणात नवरात्र उत्सव प्रारंभ झाला असून श्री साई द्वारकामाई प्रतिष्ठानच्या वतीने देवी मातेच्या मूर्तीची भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी शिर्डीसह पुणे व विविध शहरातील ढोल पथकांचा या मिरवणुकीत सहभाग पाहावयास मिळाला. तर सध्याच्या परिस्थितीवर महिलांच्या हातातील फलकाद्वारे संदेश देण्यात आला. तोफेचे बार, ढोलताशे आणि पारंपरिक वाद्याने देवीचे यावेळी मोठ्या उत्साहात आगमन करण्यात आले असून यावेळी साई द्वारकामाई प्रतिष्ठानचे ताराचंद कोते यांनी सांगितले की.
सर्वप्रथम घटस्थापनेच्या परिसरातील शिर्डीतील सर्व महिलांना तसेच नागरिकांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. साई द्वारकामाई प्रतिष्ठानच्या वतीनं यावर्षी अतिशय आनंदात, अतिशय हर्ष उल्हासात या ठिकाणी आम्ही देवीची घटस्थापना आज करणार आहोत. कोरोनाच्या नंतर आणि कोरोना काळात आपल्या परिसरातील महिलांना या घटस्थापनेचा जो आनंद असतो, देवीची जी भक्ती असते ती करण्यास गेल्या पाच सहा वर्षापासून मिळाली नाही. खूप महिलांचा आणि आमच्या परिसरातील नागरिकांचा आम्हाला या ठिकाणी फोन आले, त्यांनी आवर्जून सांगितलं की यावर्षी आपल्या देवीची घटस्थापना आपण करावी आणि नऊ दिवस आपल्या परिसरातील महिलांना, मुलींना, सर्व नागरिकांना त्याचा आनंद घेण्यात घेता यावा यासाठी आपण यावर्षीची नवरात्र उत्सव चांगली आणि मोठ्या स्वरूपात अतिशय उत्साहात साजरी करूया, यासाठी आपण सर्वांनी नियोजन करावे. तेव्हा मग सर्व महिला, सर्व आमच्या प्रतिष्ठानचे सर्व सदस्य हे आम्ही एक दोन तीन मिटिंगा या संदर्भात घेतल्या, तर महिलांचा अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद आम्हाला मिळाल्यामुळं आम्ही यावर्षी अतिशय मोठ्या प्रमाणात या ठिकाणी हा उत्सव साजरा करण्याचं ठरवलं. प्रतिष्ठानच्या सर्वच कार्यकर्त्यांनी, सर्व सदस्यांनी, परिसरातील आमच्या सर्व मोठ्या मान्यवरांनी आम्हाला खूप मोठं सहकार्य या या घटस्थापनेसाठी केलं. नऊ दिवस आम्ही वेगवेगळे कार्यक्रम या आमच्या उत्सवात घेणार आहोत. तसेच दररोज फक्त महिला आणि मुलींसाठी दांडिया या ठिकाणी होणार आहे. तसेच मोठमोठे बक्षीस आम्ही दररोज या ठिकाणी लकी ड्रॉच्या मार्फत या महिलांना देण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याचप्रमाणे आज आमच्या सर्व मित्रांच्या वतीनं या ठिकाणी पुण्यातील सुप्रसिद्ध असं शिवशक्ती ढोल पथक या ठिकाणी आलेलं आहे. अतिशय सुंदर अशा आवाजात ते या मिरवणुकीमध्ये सामील झालेले आहे. ऐंशी मुलं आणि मुली या पथकामध्ये सामील आहेत आणि अतिशय सुंदर असा ढोल पथक या आमच्या मिरवणुकीमध्ये असल्यामुळं आमच्या महिलांना, आमच्या सर्व सदस्यांना आणि परिसरातील नागरिकांना याचा मोठा आनंद घेता येता आलेला आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी आम्ही महिलांसाठी नारी शक्ती आणि नारी आपल्याला या शिर्डीतून महिला सशक्तीकरण, महिला कशी सशक्त होईल या उद्देशाने आम्ही या ठिकाणी काही पाट्या या मिरवणुकीमध्ये लावलेल्या आहे. काही स्लोगन या मिरवणुकीमध्ये आम्ही ते महिलांच्या हातामध्ये आहे, जेणेकरून महिलांचं सशक्तीकरण व्हावं. त्याचप्रमाणे महाराष्ट्र पोलीस दलाने जे काही मागच्या आठवड्या पंधरा दिवसापूर्वी जो बदलापूरमधील घटनेचा जो आरोपी होता त्याचा जो एन्काउंटर केला त्याबद्दल महिलांमध्ये खूप आनंदाचं वातावरण आहे आणि महिलांनी त्या प्रकारचे पोलीस प्रशासनाचे आभार या बॅनरच्या माध्यमातून मानलेले आहे. तेव्हा नारी शक्ती आणि आपल्या कुटुंबातील स्त्री ही काय करू शकते आणि त्या स्त्रीनं या समाजामध्ये त्या स्त्रीचा मान कसा ठेवला जावा या मिरवणुकीच्या माध्यमातून आम्ही हा संदेश देत आहोत. गेल्या चार पाच दिवसापासून सोशल मीडिया असेल, न्यूज चॅनल असेल, या न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपल्या सर्वांचं दैवत सद्गुरू साईबाबांचा काही अप अपवृत्तीचे लोक या ठिकाणी बाबांचं कायमच बदनामीचं षडयंत्र करत असतात. साईबाबांचा श्रद्धा आणि सबुरीचा संदेश, साईबाबांचा सबका मालिक हा संदेश हा सर्व जगामध्ये पोहोचलेला आहे. काही अपप्रवृत्तीच्या लोकांना, काही भ्रष्ट लोकांना हे साईबाबांचं एवढा मानपान देखवत नसल्यामुळं या ठिकाणी साईबाबांना कुठल्या ना कुठल्या मार्गाने बदनाम करण्याचं षडयंत्र समाजातील काही कटस्थानी कटकारस्थानी लोक करत असतात. त्यांना माझा या मिरवणुकीच्या माध्यमातून आम्ही असा संदेश दिलेला आहे की आमचे साईबाबा हे मोठे संत होते. त्यांनी आपल्या या समाजासाठी, समाजातील गोरगरीब लोकांसाठी जे काही या ठिकाणी त्यांनी नियम घालून दिलेले होते, श्रद्धा आणि सबुरी तसेच सबका मालिक एक, त्या नियमावर चालणारे आम्ही सर्व शिर्डीकर आहोत आणि आमची भक्ती साईबाबांवर अतिशय अप, अप, शेवटपर्यंत राहणार आहे आणि ती भक्ती काय असते ती या आमच्या या मिरवणुकीच्या माध्यमातून आम्ही सर्व समाजाला संदेश दिलेला आहे.
खुशखबर खुशखबर, शेकडो नागरिकांची गणेशोत्सवात मोफत थायरॉइड तपासणीचा सामाजिक उपक्रम यशस्वीपणे पार पाडल्यानंतर आता शिर्डी येथील एस डी डायग्नोस्टिक्स कडून नवरात्र उत्सवानिमित्त नागरिकांना पुन्हा अल्प दरात आरोग्यम सारखे पॅकेज उपलब्ध. यात T three, T four, T S H तपासणी शंभर रुपयात, तर सी ए एकशे पंचवीस तपासणी तीनशे रुपये, तसेच व्हिटॅमिन बी ट्वेल्व तपासणी दोनशे रुपये अशा अल्प दरात उपलब्ध. T three, T four, T S H ही तपासणी पी सी ओ डी अशा बऱ्याच कारणांमध्ये केली जाते. सी ए एकशे पंचवीस ही तपासणी कॅन्सरसाठी केली जाते. व्हिटॅमिन बी ट्वेल्व ही तपासणी केस गळणे, थकवा लागणे अशा अनेक कारणांमध्ये केली जाते. यामुळे या संधीचा अवश्य लाभ घ्या. करा तपासणी, रहा निरोगी. आमचा पत्ता S D diagnostics, Shirdi Bhansali square, city market जवळ, नगर मनमाड रोड, शिर्डी. संपर्क संतोष डांगे, मोबाईल क्रमांक शहाण्णव झिरो चार शून्य आठ त्र्याऐंशी पन्नास तसेच ऐंशी शून्य सात दहा शून्य शून्य पंच्याहत्तर.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, एमएसईबी पोल कनेक्शन, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.